Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. विजेचे खांब, तारा भुईसपाट, झाडे पडली, बागा उद्ध्वस्त, अतोनात नुकसान.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहर आणि अख्ख्या जिल्ह्याला काल झालेल्या वादळी वाऱ्यानं आणि पावसानं झोडपून काढलं. बऱ्याच वर्षांनंतर Solapur जिल्ह्यात रोहिणी नक्षत्राचा हा पाऊस झाला. माढा, पंढरपूर, अक्कलकोट या परिसरात खूप मोठ्या प्रमाणावर विजेचे खांब कोसळले असून रस्त्यावर तारा आडव्या झाल्या आहेत. शेकडो झाडं उन्मळून पडल्यानं अनेक ठिकाणचे रस्ते बंद झालेत. जिल्हा रात्रभर अंधारात होता. या वादळामुळे बहुतांश ठिकाणी केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्या आहेत. पंढरपूर तालुक्यातील अनवली इथं भला मोठा विजेचा टॉवर आडवा झाला तर मंगळवेढ्यात देखील हाय टेन्शन विजेचा टॉवर कोसळलाय. पंढरपूर ते करकंब या मार्गावर ठिकठिकाणी झाडं पडली आणि विजेचे खांब आडवे झाल्यामुळे वाहतूक बंद झाली होती. रेमल या मान्सूनपूर्व वादळाचा जोरदार तडाखा Solapur जिल्ह्याला बसलाय. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. पंढरपूर जवळील भटुंबरे गावात वीज पडून एक महिला ठार झाली आहे. पावसाचं घाण पाणी सिद्धेश्वर तलावात मिसळल्यामुळे सिद्धेश्वर तलावात हजारो मासे मृत्युमुखी पडलेत. या पावसामुळे तापमानात मोठी घट झाली तर ऊस पिकाला जीवनदान मिळालंय. आता मूग, उडीद, हुलगा, मटकी या कडधान्यांच्या पेरणीसाठी हा पाऊस वरदान ठरणार आहे. या तुफान पावसानं Solapur शहराची अक्षरशः धुलाई केल्यामुळे Solapur शहर सोमवारी सकाळी स्वच्छ आणि स्मार्ट दिसत होतं. Solapur शहरात काल वादळी वाऱ्यासह दहा पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस झाल्याची हवामान खात्याकडे नोंद. सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावात दरवर्षी हजारो मासे मरतात, मात्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, महापालिका आणि देवस्थान यांनी पाण्यात एरिएशन फाउंटेन बसवल्यास माशांना मिळेल ऑक्सिजन आणि टाळता येईल घटना. दहा वर्षांचा दुष्काळ संपला. I P L दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं हैदराबादवर दिमाखदार विजय मिळवला. विजांचा कडकडाट आणि वाऱ्याचं रौद्ररूप बऱ्याच वर्षांनंतर Solapur जिल्ह्यानं काल पाहिलं आणि घरांचं नुकसान, बागा जमीनदोस्त. पंढरपुरातील आषाढी वारी सहा ते एकवीस जुलै दरम्यान होणार. तत्पूर्वी पालखी मार्गासह पंढरपुरातील सर्व कामं करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या सूचना.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
पुण्यातील पोर्शे कार अपघातानंतर सोलापुरातील पोलीस झाले अलर्ट. ड्रिंक अँड ड्राईव्ह विरुद्ध पोलिसांनी केल्या छप्पन्न जणांवर केसेस. आज खटले दाखल केले जाणार. नाशिकमधील सराफाकडे इन्कम टॅक्स विभागाला सापडली तब्बल सव्वीस कोटींची कॅश. आज दहावीचा रिझल्ट जाहीर. उद्यापासून सोलापुरातील अकरावी प्रवेशाच्या प्रक्रियेला होणार प्रारंभ, तर पंधरा जुलैपासून अकरावीचे वर्ग सुरू होणार. सोलापुरात तीनशे साठ प्रशिक्षार्थींनी घेतले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शिस्तबद्ध प्रशिक्षण. दोन हजार चौदा मध्ये चोपन्न कोटी नागरिक मोफत धान्य घेत होते. आज ती संख्या ऐंशी कोटींवर पोहोचली आहे. मग सांगा, गरिबी घटली की वाढली? अमित शहा म्हणाले, पुन्हा केंद्रात भाजप सरकार आल्यास एक देश एक निवडणूक धोरण राबवणार. बँक कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, जूनमध्ये तब्बल दहा दिवस बँका बंद राहणार. गोवा, जळगाव, हैदराबाद या विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर आजपासून फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीनं सुरू केली जळगाव पुणे विमानसेवा. सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात जून अखेरपर्यंत डीजीसीए कडे विमानसेवेच्या परवान्यासाठी प्रस्ताव पाठवणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Pune अपघात प्रकरणात क्राईम ब्रँचकडून ससूनमधील डॉक्टरांना अटक. धनिक पुत्राच्या ब्लड सॅम्पलची अदलाबदल, ससूनच्या डॉक्टरांचा पर्दाफाश.
समुद्रकिनारी अतिउत्साह ठरतोय जीवघेणा. आरेवारे समुद्रकिनारी चार जण बुडाले. पुण्याच्या गाडेकर कुटुंबियांवर शोककळा. शरद पवारांनी ठाकरेंना आमच्यापासून तोडलं, हा खेळ ज्यांनी सुरू केला त्यांनीच तो संपवावा, अमित शहांचं सूचक वक्तव्य. रेमल चक्रीवादळाचा कहर, कोलकात्यात मुसळधार पाऊस, झाडे पडली, पत्रे उडाले, ट्रेनसह विमानाची उड्डाणं रद्द. मालेगावात माजी महापौरांवर गोळीबार, तीन गोळ्या झाडल्या. हल्ल्यात माजी महापौर अब्दुल मलिक गंभीर जखमी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
चांगले लोकप्रतिनिधी बनून पुणे वाचूया, नुसते राजकीय स्टंट नकोत, रुपाली ठोंबरेंचा रवींद्र धंगेकरांवर हल्लाबोल. ब्रेक फेल झाल्यानं एसटीची टँकरला जोरदार धडक, वीसहून अधिक प्रवासी जखमी. नाशिकच्या पिंपळगाव टोल जवळील घटना. अभिनेता नसतो तर राजकारणात नक्की असतो, अभिनेता प्रियदर्शन जाधवनं व्यक्त केली इच्छा. रेती वाहतूक करणाऱ्या भरधाव टिप्परच्या धडकेत दोन युवक ठार. नांदेडमधील अवैध रेती उपसा कधी थांबणार? भरधाव ट्रकनं भर रस्त्यात अठरा वर्षांच्या युवकाला चिरडलं. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे धुळ्यात नागरिकांचा रोष.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.